उद्धव ठाकरे दौरा या ठिकाणी होतो आहे महत्वपूर्ण आहे कारण का तुमच्या मतदारसंघापासून आणि जोरदार शक्ती मिळते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झंझावत सुरू झालेला आहे त्या अनुषंगाने आजपासून कोकणामध्ये हा झंझावत सुरू झालेला आहे आजच सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांचं भव्य दिव्य स्वागत झालेलं आहे आज दिवसभरामध्ये सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या सभा आहेत प्रदर्शन केलं जाणार आहे आणि उद्या सकाळी बरोबर दहा वाजल्यापासून जिल्ह्यामध्ये ते हद्दीने प्रवेश करतील पहिली सभा त्यांची आणि त्यांचं स्वागत हे राजापूर तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये तिथं पहिलं असणार आहे आणि त्यानंतर ते धुतपापेश्वरचं दर्शन घेऊन रत्नागिरी विधानसभा मतारसंघामध्ये रत्नागिरीमध्ये येतील आणि तिथून ते चिपळूण विधानसभा मतारसंघातून ते खेडवून मुंबईला रवाना होतील अशा तऱ्हेचं सा उत्साहाचं सा वातावरण प्रचंड आम्हाला इथं पाहायला मिळते अनुभवायला मिळते निश्चितपणे शिवसेनेच्या दृष्टीने एक आनंदाची पर्वणी आम्हाला प्राप्त होणार आहे हा दौरा होत असताना या ठिकाणी खास करून पालकमंत्री उदय सामंत यांनी या दौऱ्याविषयी प्रश्न प्रश्न उपस्थित केलेला पाहायला मिळते दौरा होऊ दे लोकशाही होते परंतु किंवा रूपांतर यात रायगड असू दे रत्नागिरी असू दे सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामध्ये खासदार आणि आमदार हे पूर्णपणे महायुतीचे असतील उदय सामंतांनी या आमच्या दौऱ्याबद्दल उद्धव साहेबांच्या मनामध्ये शंकास्वाघ होऊ नये कारण कोकण आजपर्यंत वंदने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आहे बाळासाहेबांचं शिवसेनेचं आणि कोकणांचं वेगळं नातं आहे आणि आत्तापर्यंत जे जे आमच्यावरती टीका टिप्पणी करतात आहेत शंका व्यक्त करतात आहेत त्यांनाही शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने ह्या शिवसेनेच्या जोरावरती अनेक मानाची पदं मिळालेली आहेत त्याचा विसर त्यांना पडला आहे असं मला वाटतं आणि नक्की मला विश्वास आहे आमच्या शिवसेनिकांच्या जोरावरती हा उद्धवसाहेबांचा दौरा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोकणाचा दौरा हा सर्वोच्च होईल असं मत आहे आणि दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकसभा विधानसभा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ग्रामपंचायत या प्रत्येक स्तरावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं वर्चस्व तुम्हाला पाहायला मिळेल अशा तऱ्हेची माझी अपेक्षा आहे निश्चितपणे उद्धव साहेब रश्मी वहिनी त्यांचा परिवार माझ्या निवासस्थानी येतो हा माझ्या दृष्टीने अत्यंत माझा एक सुवर्ण दिवस आहे माझ्या घरी माझ्या दैवतांनी येणं त्यांचं पाय माझ्या घरामध्ये लागणं मी स्वतःला मी नशीबपणे आणि भाग्यवान समजतो हे निश्चितपणे एक आमच्या दृष्टीने आनंदाचं कुटुंबा दृष्टीने क्षण आहे असं माझं मत आहे निलेश राणे असो नारायण राणे कुटुंब असू दे हे सर्व अन्य मंडळी असू दे त्यांना हा विरोध करण्याचा अधिकार नाही आहे शिवसेना चार शब्दामुळे शिवसेना प्रमुखांमुळे शिवसेना पक्षप्रमुखांमुळे राणे कुटुंबियांना मानाची पदं मिळाली याचा विसर पडू नये एवढीच माझी त्यांना सूचना आहे